नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप, प्रकरण अकरावे. पारूनं डोळं उघडलं तेव्हा ती एका सरकारी दवाखान्यातल्या पलंगावर होती. समोर रक्ताची बाटली टांगलेली, आजूबाजूला पांढऱ्या शुभ्र कपड्यातल्या नर्सेस, डॉक्टर व खाकी वेशातले पोलीस वावरत होते. पारूनं डोळे उघडलेले पाहून एक पोलीस अधिकारी पुढे होऊन खाली वाकून विचारू लागला, आपलं नाव काय? तुम्ही कुठे राहता? तुमचे नातेवाईक कोण आहेत? त्या वेदनात ही अच्चनची परिस्थिती जाणून तिनं म्हटलं, माझं मुंबईत कुणी नाही. मी विटेक्समध्ये काम करते. माझं नाव पार्वती मेनन. मिस मेनन, तुम्हाला आठवत आहे तुमचा अपघात कसा झाला? ट्रक कुठून येत होता? त्याचा नंबर काय होता? मला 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 काही आठवत नाही. तिने पुन्हा डोळे मिटले. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तिला विश्रांती घेऊ द्या, तुमची चौकशी उद्या चालू द्या. पारू पूर्णपणे शुद्धीवर आली नव्हती. डोळे उघडताच वेदनांची जाणीव व्हायची. आजूबाजूचे डॉक्टर्स, नर्सेस, पोलीस दिसायचे. कधी कोणी नर्स येऊन इंजेक्शन टोचून जायची, कोणी तोंडात गोळी टाकत होती. डॉक्टर तपासायचे. उग्र औषधाचा फुफकारा नाकाशी भरवून राहायचा. हाताला सलाईन लावल्याची जाणीव व्हायची. पोलीस प्रश्नावर प्रश्न विचारून आपले कर्तव्य चोखपणे बजावण्याचा प्रयत्न करायचे. पण पारूनं चुकूनही अच्चनचा गावाचा पत्ता दिला नाही. असेच काही दिवस शुद्धी बेशुद्धीच्या सीमारेषेत गेले. जेव्हा पारू पूर्णपणे शुद्धीवर आली तेव्हा तिला जाणवलं की सबंध शरीर वेदनाने ठणकतंय. कमरेत सनक भरली, हातापायांतून कळा येतात. एक पायच नसल्याचा भास होतोय. जोर लावून उचलण्याचा प्रयत्न ती करू लागली. उचलवे ना. जोराच्या कळा मारू लागल्या. तिनं मान उंचावून पाहिलं. एक पाय संपूर्ण प्लॅस्टरमध्ये गुंडाळला आहे. ती जोराने ओरडू लागली. तशा नर्सेस, डॉक्टर धावून आले. म्हणाले, काय झालं मिसेस मेनन? डॉक्टर, माझा पाय कुठे? माझा पाय कुठे? ती ओक्सा बोक्षी रडू लागली. तशी तिची समजूत घालीत म्हणाले, मिसेस मेनन, धीर धीर धरा. तुमचा पाय शाबूत आहे. कंपाऊंड फ्रॅक्चर आहे. हळूहळू बरा होईल. डॉक्टर, खरंच माझा पाय शाबूत आहे? मग मग मला का जाणीव होत नाहीये?
तुमच्या संवेदना कमी झाल्या असतील. तुमचं नशीब की तुम्हाला पाय तोडावा लागला नाही. आता प्लॅस्टरमध्ये गुंडाळला आहे. It will slowly, but you should be brave. पाठीवर थोपटून ते पुढे गेले. त्यापेक्षा देवानं मला का नेलं नाही? मी का नाही मेले? का नाही मेले मी? असं म्हणत ती पुन्हा हमसाहमशी रडू लागली, विवळू लागली. रडू नकोस पार्वती, धीर धर, धीर धर. कोणाचा तरी प्रेमळ हात डोक्यावरून फिरू लागला. या अनोळख्या जगात हे मायेचे शब्द कुठून आले म्हणून तिने मिटलेले डोळे उघडले. नजर वर करून पाहिलं. शेजारी हातात फुलांचा गुच्छ घेऊन दीपा उभी होती. पारूचा हात हातात घेऊन तिचं सांत्वन करीत म्हणाली, I wish for your speedy recovery. Madam तुम्ही? आश्चर्यानं पारू म्हणाली. मॅडम नव्हे, फक्त दीपा. बसा ना. दीपा जवळच्या खुर्चीत बसली. मी परवा आले होते, पण तू झोपली होतीस म्हणून डिस्टर्ब केलं नाही. आता तब्येत कशी आहे? नीट काळजी घे, लवकर बरी हो. मॅडम, असं अपंग करून टाकण्यापेक्षा देवानं मला का बोलावून घेतलं नाही? आता आता जगण्यात अर्थच काय? कळवळून पारू म्हणाली. तू अपंग कुठे आहेस? साधं हाड तर मोडले. नशिबानं फक्त खरचटण्याखेरीज दुसरी कसली गंभीर इजा झाली नाही. लवकर बरी होशील. Be brave Parvati. पण मला समजत नाही, तू गाडीखाली आलीसच कशी? मी असं ऐकलं की ड्रायव्हरची चूक नव्हती. तू तू मुद्दामहून आत्महत्या करायला तर निघाली नव्हतीस? खरं सांग, ललवाणी बरोबर काही झालं? पार्वतीच्या डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहायला लागले. तिला आवरणं कठीण गेलं. दीपानं तिला मनसोक्त रडायला दिलं. रडण्याचा आवेग ओसरला तेव्हा ती औंढा गिळून म्हणाली, दीपा मॅडम, तुम्हाला आठवतं एकदा मी म्हटलं होतं माझ्या घराजवळ एक मुलगा राहतो, त्याच्याशी ओळख झाली तेव्हा तुम्ही चेष्टा केली होती. हो हो, चांगलं आठवतं. त्यावेळी फर्स्ट स्टेजवर होतं. पुढं काय झालं? ओळखीचं रूपांतर प्रेमात कधी झालं समजलंच नाही. एक दिवस आम्ही शहेनशाह पाहायला गेलो. येताना खूप पाऊस आला, वादळ सुरू झालं.
मी त्याला माझ्या खोलीवर राहायला सांगितलं. त्या रात्री त्या रात्री नको ती घटना घडली. माझ्या कौमार्याचा भंग झाला. मी ठरवलं त्याच्याशीच लग्न करायचं, नोकरी करून संसार करायचा, त्याविषयी त्याच्याशी बोलायचं. पण पण त्यानंतर तो भेटलाच नाही. अपघात झाला त्या दिवशी सकाळी मी त्याचा पत्ता शोधून गेले तर समजलं की तो तो मुंबई सोडून कलकत्त्याला निघून गेला कायमचा. मला मला न सांगता फसवून, माझ्या शिलाचा भंग करून मला धक्का बसला. पायाखालची जमीन सरकते असं वाटायला लागलं. माझ्या डोळ्यांपुढे अंधारी येऊ लागली. कशी बशी मी धावत तिथून बाहेर पडले. टॅक्सी किंवा रिक्षा करावी म्हणून मी मेन रोडवर आले तेव्हाच मागून जोराने धडक दिली. शुद्धीवर आले तर इथे होते. कशाला वाचले मी? कुणी वाचवलं मला? माझ्या पहिल्याच प्रेमाचा असा विचका झाला. कुठल्या तोंडाने मी अच्छनकडे जाऊ आता? त्यांना कसं लिहू हे सारं? सतत बोलण्यानं तिला धाप लागली. बघता बघता ती हुंदके देऊन ढसाढसा रडायला लागली. दीपा तिचा हात दाबीत म्हणाली, रडू नकोस, रडू नकोस पार्वती. एवढ्याशा घटनेने इतकं धैर्य गाळून कसं चालेल? तू मुळी तुझ्या वडिलांना लिहूच नकोस. हं? दुसरी गोष्ट अशी की आपण स्त्रियांनी सावध असायला हवं. पुरुषाची जात अशी, पण एक ठेच लागली म्हणून इतकं रक्तबंबाळ होऊन चालणार नाही. त्यातूनही मार्ग काढला पाहिजे. अगं अगं माझ्याकडे बघ, किती संकटांना तोंड देऊन मी उभे आहे बघ. दीपा मॅडम, रागावणार नसला तर एक विचारू, तुम्ही तुम्ही लग्न का नाही केलं? तुम्हालाही कोणी फसवलं? दीपाचा चेहरा एकदम खिन्न झाला. म्हणाली, लग्न करायचं प्रत्येकाचं एवढं भाग्य कुठे? मी लग्न केलं तर माझ्या वडिलांचा संसाराचा भार कोण उचलणार? माझ्या पाठी चार भावंड, त्यांचं शिक्षण, घरखर्च, आईची ट्रीटमेंट, सारं माझ्यावर. वयाच्या पंधराव्या वर्षांपासून भार वाहते. कोण जाणे अजून किती वर्ष. दीपा थकून म्हणाली, मॅडम, तुमचे वडील आहेत नुसते नावाला, नेहमी दारूच्या नशेत बुडालेले. चांगली नोकरी होती, कोणीतरी फूस लावली आणि राजकारणात बुडाले. निवडणुकांच्या वेळी पैशांच्या अफरातफरीचा आरोप आला. खरं काय झालं देव जाणे. नोकरी कायमची मात्र सुटली. असलेले पैसे वकिलाला देण्यात गेले. त्यावर उपाय म्हणून दारूची सवय लागली.
पण तुम्ही बिनलग्नाचं मूल वाढवायचं का ठरवलं? समाजाची टीका विरोध पत्करून? समाज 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 टीका करायला प्रथम पुढे समाज. मीही स्त्री आहे, मलाही भावना आहेतच की. कोणी माझ्या भावना जाणल्या? कधी जाणण्याचा प्रयत्न? कुणाची पत्नी होण्याचं भाग्य नसलं तरी मला माता व्हायचं होतं. मातेच्या भावना अनुभवायच्या होत्या. उद्या माझ्या भावंडांना पंख फुटताच ते दूर उडून जातील. निदान माझा पोटचा गोळा तरी माझा राहील, माझ्यावर प्रेम करेल. पार्वती, एक मात्र खरं, मी माझ्या म्हातारपणाची काठी म्हणून मुलाला वाढवीत नाही, तर माझ्या प्रेमाचं प्रतीक म्हणून वाढविते. मला कोणी फसवलं नाही, मी स्वतःहूनच हा निर्णय घेतलाय. मला समाजाला दाखवायचंय की एक स्त्रीसुद्धा संकटांना टक्कर देऊन एकटी मुलाचं पालकत्व सिद्ध करू शकते. तुमच्या घरी हे माहीत आहे? छे, का म्हणून उगीच कळवायचं? त्यांना काही माहीत नाही सध्या तरी. मुलाचे बाबा कुठे असतात त्यांना माहीत आहे? लग्न करून तो सौदी अरेबियाला असतो. त्याला माहीत असण्याचं किंवा कळवण्याचं कारणच नाही, कारण माझ्या मुलाची आई व बाप दोन्ही मीच आहे. तान्ह्या बाळाचं कोण बघतं मग? सध्या पाळणाघरात ठेवते, मग हॉस्टेलमध्ये ठेवीन. नाही झेपलं तर कुणा विना अपत्य जोडप्याला दत्तक म्हणून देऊन टाकीन. मनाची ती सुद्धा तयारी ठेवली आहे मी. दीपा एकदम गंभीर झाली. तिचा आत्मविश्वास तिच्या डोळ्यांतून ठामपणे दिसत होता. दीपा मॅडम, तुम्ही जॉईन झाला? हो, मॅटर्निटी लीव्ह वगैरे संपून आठवड्यांपूर्वी जॉईन झाले. तिथेच तुझी न्यूज कळली. सजलानी वगैरे येऊन गेले, पण डॉक्टरांनी आत सोडलं नाही म्हणे. काय म्हणतंय ऑफिस? नेहमीसारखं चाललंय. आता ललवानीची कुणी सोनम की पूनम आली. But who cares? त्याला कंटाळा आला की बदली करून दुसरी आणेल. तू काळजी करू नकोस. नीट बरी होऊन ये. काही लागलं तर मला सांग. मला वरचेवर येणं जमणार नाही. तुला माझी अडचण माहीत आहेच. लहान मुलं, शिवाय ऑफिस अवर्सनंतर ट्युशन्स, इन्शुरन्स युनिटची कामं. पण कसलीही मदत लागली तर नर्सकडून फोन कर. मी वेळात वेळ काढून येईन.
Thank you madam, thanks lot. तुमच्या बोलण्यानं मला खूपच धैर्य आलं. ओके बाय म्हणून दीपा उठली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे डबडबलेल्या नेत्रांनी पाहत राहिली. पंधरा वीस दिवसांच्या मुक्कामानंतर डॉक्टरांनी पारूला घरी जायला परवानगी दिली. दवाखान्यातील स्टाफने तिची अडचण समजून तिला टॅक्सीने घरी पोचवलं. दवाखान्यात असताना पारूची म्हातारी आया अच्छमाशी गट्टी जमली. अच्छमा मूळची केरळची. लहानपणीच लग्न झालं. वयात आली तेव्हा नवरा साथीच्या रोगानं मेला. सासरच्यांनी धक्के मारून बाहेर काढलं. माहेरी जाऊन आईवडिलावर कशाला भार टाका म्हणून कुणाच्या तरी सोबतीनं मुंबईला आली. दवाखान्यात आयाचं काम करून स्वतःच्या पायावर उभी राहिली. पारू एकटी, तिचे आईवडील गावी, हे पाहून अच्छमला तिची दया आली. तिच्यावर मुलीप्रमाणे प्रेम करू लागली. ड्युटीवर नसताना पारूच्या खोलीवर जाऊन मदत करू लागली. पारूला मोठा आधार मिळाला. स्वतःच्या आजीसारखं माईचं एक माणूस मिळाला. अच्छम्मा पारूचं सारं करायची. स्वयंपाक, कपडे, वस्तू आणून देणं, मसाज करणं इत्यादी. आज विशू म्हणजे केरळातील लोकांचं नवीन वर्ष. पारूला घराची आठवण येऊन खूप उदास वाटत होतं. डोळे भरून येत होते. डोकं जड झालं होतं. चार भिंतीत बसून आयुष्याचा उबग आला होता. इतक्यात दार वाजलं. भिंतीचा आधार घेऊन तिने दार उघडलं. अच्छम्मा नवी साडी नेसून नटून थटून उभी होती. पारूचा सुजलेला चेहरा, लालबुंद डोळे पाहून ती म्हणाली, पारूयम्मा, हे काय आज नवीन वर्षाला अशी रडते? अगं, ह्या नव्या वर्षाला जुनी दुःख विसरून नव्यानं सामोरं जायचं. तुझ्यासारख्या शिकलेल्या सुशिक्षित मुलीला हे शोभतं का? माझ्याकडे बघ, नवरा मेला, सासऱ्यांनी घरातून हकलून दिली, माझ्याजवळ ना शिक्षण ना पैसा. असं असताना मी माहेरचा आसरा न घेता इतक्या लांब आले. आयाची का असेना नोकरी करून स्वतःच्या पायावर उभी राहिले. दवाखान्यातील तुझ्यासारख्या रुग्णाची, लहान मुलांची सेवा करताना एक प्रकारचा आनंद मिळतो. गावचं कोणी भेटलं तर गावी जाऊन आल्यासारखं वाटतं. चार क्षण सुखाचे जातात. तू अशी तरुण मुलगी, शिकलेली, असं रडून उदास होऊन कसं चालेल? संकटांशी सामना देऊन पुढे जायला शिकलं पाहिजे. आज अपंग सुद्धा आपल्या उणीवांशी सामना देऊन काहीतरी करून दाखवतात. दवाखान्यात येऊन बघ.
तू तर तात्पुरती अपंग झालीस. असं धैर्य गाळलं तर चालता कसं येईल? चल चल, उठ, माझा हात धर, तोंड धू, देवाची पूजा करू. उद्या डॉक्टरांना दाखवू. त्यांनी परवानगी दिली तर कुबड्या घेऊन चालायचं. काय कुबड्या? म्हणजे मी कायम अशीच अपंग राहणार? मला चालता येणार नाही? ती पुन्हा रडायला लागली. तिच्या पाठीवर थोपटीत अच्चम्मा म्हणाली, कमाल झाली. तू कायम अपंग राहणार असं कुठं म्हटलं मी? तुझ्या हाडांची जखम भरून आली आहे, पण तुझ्या जांघेचा स्नायू तुटलाय, तो भरून यायला हवा असं डॉक्टर म्हणाले ना परवा. तो सांधेपर्यंत कुबड्यांनी चालायचं. बस आता रडायचं नाही. उठ, तोंड धुवून फ्रेश हो. मी नयप्पम बनवते हं. येताना त्याचं पीठ करून आणलंय. मग देवाची पूजा करू, हे नवीन वर्ष आनंदानं साजरं करू. म्हातारीचा उत्साह, तिची लगबग, तिच्या डोळ्यांतील चमक पाहून पारूला उभारी आली. पायांतून कळा मारित होत्या. असंख्य सुया टोचाव्यात तशा वेदना होत होत्या. तरी ती भिंतीच्या आधाराने सावकाश उठली. केस विंचरले, तोंड धुवून पावडर कुंकू लावलं, सिल्कची साडी नेसली. तोपर्यंत अच्चम्मानं नयप्पम करून आणलं. दोघींनी देवाला फुलं वाहिली, अगरबत्ती पेटवून नैवेद्य दाखविला. पारून डोळे मिटून देवाची प्रार्थना केली. देवा, मला हिंमत दे, शक्ती दे. मग दोघींनी खाऊन घेतलं. ड्युटीची वेळ झाली तशी अच्चम्मा निघून गेली. पारू तिच्या आवडत्या जागी खिडकीत बसली. दुपारचे चार वाजून गेले होते. माथ्यावरून सूर्य कल्ला होता. उन्हं उतरली होती. शाळेची मुलं पाठीवरती दप्तराची ओझी सांभाळून घराकडे जात होती. बागेत फारशी गर्दी नव्हती. इतक्यात पारूला दुरून ओळखीचा एक चेहरा येताना दिसला. तिनं मान उंचावली. टपोऱ्या डोळ्यांची, गुबगुबीत गालाची ती मुलगी काखेत कुबड्या घालून भराभरा बागेच्या दिशेनं जाताना दिसली. पारूला आश्चर्य वाटलं. काही दिवसांपूर्वी या मुलीला कुबड्या घेऊन नीट उभंही राहता येत नव्हतं. ती मुलगी सराईतपणे भराभरा चालत होती. पारूला आनंद झाला. तिच्या प्रत्येक हालचाली ती निहाळीत राहिली. काही वेळाने तिच्या मैत्रिणी आल्या.
हिरवळीवर लंगडीचा डाव सुरू झाला. ती मुलगी काखेत कुबड्या घालून एक पाय दुमडून लंगडी घालू लागली. एखाद्या सामान्य मुलीप्रमाणे बघता बघता तिनं दोन मुलींना आऊट केलं. जेव्हा हिची पाळी आली तेव्हा ती धावूही लागली, उड्या मारू लागली. पारूला तिच्या जागी स्वतःची प्रतिमा दिसू लागली. बसल्या जागी ती आनंदानं टाळ्या पिटू लागली. दार वाजलं तशी पारू एकदम भानावर आली. आता ह्यावेळी कोण आलं म्हणून ती सावकाश दार उघडायला गेली तर दारात दीपा हसत मुखानं उभी होती. पारूला पाहताच अभिवादन करीत म्हणाली, wishing you a happy new year. Thanks, thank you ma'am. आत या. मॅडम म्हणण्याची तुझी सवय काही जाणार नाही हं, खुर्चीवर बसत दीपा म्हणाली. काय करू, तुम्हाला पाहिलं की इतका आदर वाटतो, नकळत तोंडात मॅडम म्हणून येऊन जातं. आज तू अगदी आनंदी दिसतेस, खूप बरं वाटलं. हो मॅडम, मी आज खरंच खुशीत आहे. आजच्या नवीन वर्षाला मी नवीन संकल्प केलेत, जुनं विसरायचं ठरवलं आहे. एका नव्या पार्वती मेननचा जन्म झाला आहे. Congratulations, that is very encouraging news. Parvati Menon जुनीच आहे, पण आता ताऊन सुलाखून अधिक प्रभावी होऊन बाहेर पडली आहे. मला खूप खूप आनंद झाला. माझी तुझ्याकडून हीच अपेक्षा होती, म्हणूनच मी तुला काही सुचवायला आले होते. तुमच्या सूचना नेहमीच आठवणीत आहेत मॅडम. बरं बरं, फार मस्का मारू नकोस हं, फॅट चढेल. हे बघ, युनिट इन्शुरन्सचं काम आणलंय. बसल्या ठिकाणी तू हे सहज करू शकशील. तसंच तुला ट्युशन्स करायला आवडेल का? माझ्याकडे खूप आल्यात, मी एवढ्या करू शकत नाही, मला वेळ नाही. तुझ्याकडे पाठवू का? जरूर मॅडम, जरूर. मी सुद्धा बसून बसून बोर होते. दुसरं असं की तू बसल्या बसल्या travel and tourism passman course असा करस्पॉन्डन्स कोर्स का करत नाहीस? याला खूप मागणी आहे. तुझा वेळही जाईल व ज्ञानही मिळेल. इथे जवळच तुझ्या घराजवळ कॉम्प्युटर कोर्स आहेत, ते जॉईन कर. आजचं युग कॉम्प्युटरचं आहे, त्यालाही खूप मागणी आहे. मला सुद्धा शिकायला आवडलं असतं, पण अजिबात वेळ नाही ना, आणि ती फी मला सध्या परवडण्यासारखी नाही आहे. दीपा मॅडम, तुमचे आभार कसे मानावेत मला कळत नाही.
मुंबईसारख्या अनोळख्या कोरड्या यांत्रिक जगातही तुमच्यासारखी अच्चम्मासारखी प्रेमळ विशाल हृदयाची माणसं आहेत यावर यावर विश्वास बसायला लागला. तुम्ही माझा ढासळलेला आत्मविश्वास, जिद्द पुन्हा उभी केली आहे. त्याचे आभार कसे आणि किती मानू कळत नाहीये. पुरे ग, मी काही केलं नाही. तू आजच्याच मुहूर्तावर हे काम सुरू कर. बाकी तब्येत कशी आहे? आता तब्येत ठणठणीत आहे. उद्यापासून बघा कुबड्या घेऊन चालीन. डॉक्टरांनी परवानगी दिली तर ऑफिसला सुद्धा येईन, उत्साहानं पारू म्हणाली. That's a good spirit. पण खूप घाई करू नकोस. Everything takes its own course. Madam बसा, मी कॉफी बनवते, बसा. नको, बघा तरी मी कशी करते. तू करशील ग, पण नुकतीच ऑफिसात घेतली आहे मी. अर्ध्या तासाचं कन्सेशन घेऊन तुला भेटायला आले. मग नव्या वर्षाची मिठाई तरी खा. तिने देवापुढचे नय्यप्पम, मुरक्कू व केळी ठेवली. अप्पम कुणी बनवले? अच्चम्माने. बिचारी मुलीप्रमाणे माझी सेवा करते. कुणीतरी तुझी काळजी घ्यायला आहे ना, आनंद झाला. मलाही तुझ्या अच्चम्मासारखी एक पारशी बाई भेटली आहे, मिस रंगूनवाला. तिच्याकडेच मी माझ्या छोट्या गौरवला ठेवते. ती आईप्रमाणे बघते, प्रेम करते. त्यामुळे मी अगदी निश्चिंत आहे बघ. बरं, मी निघते हां. ट्युशन्सला मुलं येतील, मग गौरवला आणायचं आहे. All the best and take care, Deepa म्हणाली. पारूचा आत्मविश्वास दुपटीने वाढला. ती नव्या जोमाने कामाला बसली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.